हो हो काय ते पडलं मोठं मावलं मित्रांनो, मोठा मासा पडला पागामध्ये. हो एक नंबर. आ जितारी आले खाजरी, सगळ्यात भारी आपली जितारी. चला वरती या, मोठी खाजरी आहे, त्याला पण वरती पकडू. हा पीस पहिल्या खाजरीपेक्षा खूप मोठा आहे. कडक मजा आली आज मित्रांनो. सकाळपासून आपण मासेमारी करत आहोत आणि मस्त वेगवेगळे आपल्याला मासे भेटत आहेत. बरं आहे ना खाजरी, एक नंबर. आणि पिशवीन बघा, दावत दावत आजची जेवणाची दावत आहे बघा. मस्त काम झालं आपलं. दोन एकरू, दोन खाजरी आणि एक नारुंड आहे. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो आज आम्ही सकाळ सकाळी पाग मासेमारी करण्यासाठी आलो आहोत. माझ्याबरोबर आज सेल्विन असणार आहे. आम्ही दोघेजण मिळून आजची पाग मासेमारी करणार आहोत. आता समुद्राचा पाणी खूप खाली गेला आहे, एवढा खाली गेला ना की सर्व जे दगड न दिसणारे दगड आहेत ना ते सुद्धा आज दिसायला लागले आहेत. आजची पाग मासेमारी खोल पाण्यामध्ये असणार आहे. माझ्या हाईटपेक्षा दुप्पट पाणी असणार आहे. अशा खोल पाण्यामध्ये आपण पाग फेकणार आणि पाण्याच्या खाली जाऊन मासे चापणार आहोत. खूप मजा येईल, व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा. चला मित्रांनो आता आपण जाऊ पुढे.
मित्रांनो, आज आपण लाल पाग वापरणार आहोत, कारण या पागाचं वजन जास्त आहे आणि खोल पाण्यामध्ये ना जास्त वजनाचा पाग चांगला ठरतो. तर आपण लाल पाग आणलेला आहे, याच पागाने आजची आपली मासेमारी होणार आहे. मित्रांनो, पाग मासेमारी करताना तुम्हाला पोहता येणं खूप गरजेचं आहे, कारण पाग मासेमारीमध्ये आपण पाण्यामध्ये उतरतो, तर तुम्हाला पोहता आलं पाहिजे. त्याच्यानंतर तुमच्या पायामध्ये नक्की शूज वापरा, मग अशी बुटं पाहिजे पायामध्ये, जेणेकरून दगडाला तुमचा पाय घसला तरी तुमच्या पायाला जखम होणार नाही. तसेच हातामध्ये ग्लव्स पण वापरू शकता, जेणेकरून माशांचा काटा किंवा दगडाला हात लागला तरी तो तुमचा हात कापणार नाही. स्वतःची काळजी घ्या आणि सोबत कोणाला तरी नक्की घेऊन जा, म्हणजे जर तुम्हाला जखम झाली किंवा फटका लागला तर तुम्हाला दुसरा माणूस, दुसरी व्यक्ती मदत करू शकते. चला आता मी पाग तयार करतोय. खूप मजा आली आहे, कारण पाग मासेमारी ही माझी आवडती आहे. तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलं सुद्धा असेल पाग मासेमारी करताना किती मजा येते ते. चला, असा पाग आता हातामध्ये घेतला आहे, अर्धा भाग आपल्या हातामध्ये फोल्ड करायचा, त्याच्यानंतर पागाची विभागणी करायची. आपल्या कोपऱ्यावरती थोडं पागाचं मांस ठेवायचं, त्याच्यानंतर अर्धा भाग पागाचा आपल्या उजव्या हातामध्ये आणि अर्धा पागाचा भाग आपल्या डाव्या हातात. असा पाग पकडायचा आणि सगळा मागे खेचायचा आणि पुढे फेकायचा. चला आता पाग मासेमारीला सुरुवात करूया. आणि आता मी झालो पाण्यामध्ये. इथून पुढे आपले जास्तीत जास्त पाग आहेत ना, ते खोल पाण्यामधूनच फेकावे लागतील.
झुमिंगची सिस्टम पाहिजे होती रे. झुमिंगची
नाही तरी बरोबर.
रामना प्रॉब्लेम नक्की झाला.
हो हो मावरा राहिले मित्रांनो, मासा पडलाय पागामध्ये.
मित्रांनो पागामध्ये मासा पडलाय, आता पाण्याच्या खाली जाऊन त्याला चापावं लागेल. बघा आपली बोनी झालेली आहे. बोनीला एकरू मासा लागलाय. काशी काशी मस्त आहे बोनीचा मासा आपला. पागामध्ये जर मासा आला की आपल्याला पाण्याच्या खाली जाऊन त्याला चापून पकडायचे. बघा चांगला एकरू मासा आहे. बोनीच भारी झाली आपली. चला पिशवीमध्ये ठेवू आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. चला आता मजा यायला लागली. एकदा बोनी झाली ना की पाग फेकायला अजून मजा येते. चला पुन्हा एकदा आपल्याला खोल पाण्यामध्ये उतरायला लागेल, त्याच्यानंतर आपण पाग फेकू. मित्रांनो बघा नारुंडा आला, नारुंडा बघा नारुंडा. मित्रांनो याचा काटा विषारी असू शकतो, पण बाकी मासा खायला चांगला लागतो. आणि हा मांगूर मासा नाही, मांगूर वेगळा असतो. हा नारुंडा आहे, हा खायला चांगला असतो आणि शरीरासाठी सुद्धा याचा काही असा इफेक्ट नाही होत. आपण यो नारुंडा घेऊ. दोन मासे भेटल्यात, अजून आपण पुढे जाऊ. आता समुद्राला भरती सुरू होणार आहे आणि समुद्राला भरती सुरू झाली की मासे किनाऱ्याच्या जवळ येतात. अशा वेळी आपल्याला चांगले मासे भेटू शकतात.
मित्रांनो, पागामध्ये मोठा मासा पडलाय, बाईट येतात. आता त्याला खाली जाऊन आपल्याला चापायचं आहे. खाजरी भेटले, खाजरी. बघा मस्त पीस भेटलाय खाजरीचा. बघा दोन वेळा पाण्याच्या खाली गेलो त्याच्यानंतर खाजरी भेटली. बघा काय मारा करते खाजरी, जखम पण झाली पायाला.
भारी काम, मस्त खाजरी भेटले. जेव्हा समुद्राचं पाणी खाली जातं ना त्यावेळी मासेमारी करण्यामध्ये खाजरी भेटायलाच पाहिजे, तर मजा येते. एक एकरू भेटलंय, एक खाजरी भेटले, एक नारुंड आहे. मस्त काम झालंय. हो मित्रांनो, मासा पडलाय पागामध्ये, बाईट दिला मोठावाला. आता पाण्याच्या आपल्याला खाली जायचं आहे आणि तो मासा शोधायचा आहे. खूप मजा येते, कारण जेव्हा पागामध्ये बाईट देतो ना मासा, तेव्हा पाण्याच्या खाली जाऊन इकडे तिकडे चापायला लागते. चला, एकाच दममध्ये पकडून घेतला. मग आपल्याला एकडू आलं, एकडू, दुसरा एकडू मासा, दोन एकडू झाले आपले. बघा मित्रांनो, कडक पीस आहे, दुसरे एकडू भारी, एकदम मोठा आहे. आपलं जेवायचं काम कधीच झालंय. दोन एकरू भेटली, एक जितारी आणि एक नारुंडा. बघा पिशवी मस्त एकदम भरलेली दिसते. थोडं आपण अजून पाग मारू, मग जाऊ घरी. चला
आरती पाणी येऊ लागला. बंद करू
काय
आहे का?
हो हो काय ते पडलं मोठं मावलं मित्र, मोठा मासा पडला पाकामध्ये. हो एक नंबर. आ हा जितारी आले खाजरी, सगळ्यात भारी आपली जितारी. चला वरती आहे, मोठी खाजरी आहे, त्याला पण वरती पकडू. हा पीस पहिल्या खाजरीपेक्षा खूप मोठा आहे. कडक मजा आली आज मित्रांनो. सकाळपासून आपण मासेमारी करत आहोत आणि मस्त वेगवेगळे आपल्याला मासे भेटत आहेत. बरं आहे ना खाजरी, एक नंबर. आणि पिशवीन बघा, दावत दावत आजची जेवणाची दावत आहे.
बघा मस्त काम झालं आपलं. दोन एकरू, दोन खाजरी आणि एक नारुंड आहे. नारुंडायला पण मित्रांनो आता पाग मासेमारी करून झालेली आहे. आणि हे बघा आपले आजचे मासे. आज आपण मॅजिक पाग आणला होता, लाल पाग. हा वजन पाग आहे, त्याच्यामुळे खोल पाण्यामध्ये हा पाग वापरण्यासाठी चांगलं होते. मित्रांनो मी नेहमी तुम्हाला सांगत असतो की पायामध्ये बुटं वापरा, त्याच्यानंतर हातामध्ये ग्लव्ज वापरा. आणि मी सुद्धा वापरतो, तरीसुद्धा छोट्या मोठ्या जखमा होत राहतात. बघा इकडे आता नल्याला बघा पायाच्या इथे जखम झाले, असं कातडी सोडले बघा. इकडे पण जखम आहे, इकडे पण. म्हणजे जेव्हा पण पाग मारले येतो ना तेव्हा थोडीफार जखम होतेच होते. तर स्वतःची काळजी घ्या आणि सेफ राहून पाग मासेमारी करा. अरे पाचशे. मित्रांनो आजचे मासे बघा, खाजरी जिवंतच आहे. त्याच्यानंतर बघा अजून एक खाजरी, दोन्ही जिवंत आहे खाजरे. त्याच्यानंतर एक एकरू, दुसरं एकरू आणि दोन नारोंडे. नारोंडे मी पाण्यामध्ये सोडत नाही कारण त्यांचा काटा लागतो. दोन नारोंडे आहेत बघा, या साईजचे दोन नारोंडे आहेत. हॅलो
चालेल का?
एक हा नारोंडा फ्राय केला की खायला एक नंबर लागतो. आणि हा मांगूर मासा नाही आहे, बरेच लोकांना वाटतं की नारोंडा हा मांगूर आहे, पण हा खाऱ्या पाण्यातला आहे, हा मांगूर नाही, तर तुम्ही खाऊ शकता. आता आपण एकरू पिशवीमध्ये भरू. मस्त साईजची एकरू, दोन एकरू भेटली. सगळे मासे जिवंतच आहेत कारण आताच आपण पाग मासेमारी पूर्ण केले. आणि हे बघा खाजरी, खाजरी मारा जाम करते, म्हणजे भले ते आपण पकडले पण तरी सुद्धा खाजरीचा मारा भारी आहे. उभं उभं बघा मित्रांनो, भारी काम झालं ना. दोन दोन जितारी भेटले आपल्याला मस्त मोठ्या साईजच्या. आपलं जेवाचं काम झालंय भारी. आजची मासेमारी कडक होती मित्रांनो, खूप मजा आली.
जायला
मित्रांनो बघा आजच्या जितारींची साईज बघा, तुम्हाला हातावरती ठेवून दाखवतो मी किती लांब आहे ते. बघा कोपरा एवढी मोठी आहे, याची पण साईज तशीच आहे, जराशी लहान आहे बघा, थोडीशीच बारकी आहे. तर दोन्ही खाजऱ्या होत्या, मस्त वाटल्या. आजची मासेमारी भारी झाली. दोन टाईमचं आपलं जेवण होईल एवढे आपल्याला मासे सापडल्यात. मित्रांनो आज माझ्याबरोबर सेल्विन आहे. बऱ्याच टायमाच्या नंतर आम्ही सोबत मिळून खाडीमध्ये एकदा खेकडे पकडण्यासाठी गेलो होतो. सेल्विनच्या घराच्याच बाजूला खाडी आहे, त्या खाडीमध्ये आम्ही खेकडे पकडले होते आणि पावसाळीमध्ये सुद्धा आपल्याबरोबर सेल्विन खूप वेळा दिसणार आहे. तर सेल्विन, तुला आजची पाग मासेमारी कशी वाटली?
खाजरी आणि एकरं खूप मोठी मोठी भेटली, मजा आली आजचा पाग मासेमारी.
आजचा पाग मासेमारी फुल सक्सेस आहे. जाम मला पण जाम मजा आली, कारण जेव्हा पागामध्ये मासा बाईट देतो तेव्हा तो मासा पकडण्यासाठी खाली जातो ना, त्यावेळी खूप मजा येते. म्हणजे पाण्याच्या खाली जाऊन आपण पाग अख्खा चापायला लागतो, गोल गोल असा, कुठे मासा आहे कुठे मासा आहे, आणि तो मासा पकडून पाण्याच्या वरती यायला लागते. तुम्ही पाग मासेमारी करत असाल तर स्वतःची काळजी घ्या आणि शक्यतो पाण्याच्या खाली जाऊ नका, कारण पाण्याच्या खाली आपण गेलो की आपला दम गुरमुडतो, म्हणजे दम आपला संपतो, श्वास संपत येतो, त्याच्यामुळे आपण वेळेवरती वरती आलो पाहिजे, नाहीतर खूप मोठा अपघातसुद्धा होऊ शकतो. तर मित्रांनो तुम्हाला आजची पाग मासेमारी कशी वाटली, आजची खाजरी, आजचे एकरू कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवारचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटायला लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.